महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. आज संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं पत्रकार दिवस हा साजरा करण्यात येत असतो. सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कल्पनेश्वर सेवाभावी संस्थेच्या वतीनं सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अंकुश खिलारी यांनी आपल्या संस्थेच्या वतीनं बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन कार्यक्रम आयोजित केला होता. त्या अनुषंगानं पत्रकार दिनाचं औचित्य साधून पत्रकारांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारांना पेनाचे वाटप करून या धारदार पेनानं अन्यायाविरुद्ध वाचा फोडावी, सामाजिक जनजागृती करण्याची ताकद पेनमध्ये आहे. त्यामुळे आज पत्रकारांचा सत्कार समारंभ ठेवण्यात आला. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पत्रकार वसंत खिल्लारी, ज्येष्ठ पत्रकार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार सिकंदर पठाण, शेख फारूक, प्रकाश कावरखे, दिलीप कावरखे, गजानन धुळधुळे, सीताराम देशमुख, विठ्ठल राजे, सुनील बाबाजी खिल्लारी, वामन खिल्लारी, संदीप कावरखे, नारायण कावरखे, सुधाकर राऊत उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
आज सहा जानेवारी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस आणि पत्रकार दिन बी म्हणून आपण साजरा करतो, कारण की या दिवशी सहा जानेवारीला पत त्याने वृत्तपत्र सुरू केलं दर्पण, तर त्याची आपण आठवण म्हणून आज आज आपण पाहिलं तर पत्रकार दिन जो आहे तो साजरा करायचा काय करा, या जगात आज एवढ्या घडामोडी घडायल्या त्याची अचूक माहिती सामान्यापर्यंत जावी त्यासाठी धडपणार धडपणारा धडपड करणारा हा पत्रकार आणि काय सत्य काय नाही त्याची जाणीव करून देणारा. त्यानिमित्ताने आज गोरेगाव येथे कल्पनेश्वर सेवाभावी संस्था गोरेगाव यांच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे की पत्रकारांचा सन्मान करण्यात आला, त्यांना एक प्रोत्साहन देण्यात आलं की बाबा हे कार्य असंच आयुर्वेद पुढे चालावं, शास्त्रीजीचं जे कार्य होतं ते पुढे चालू राहावं.
सन्मान
या निमित्ताने मी अंकुश देवराव खिलारी, जनसेवक, गोरेगाव, माझे कार्यक्रम करून सर्वांचे आभार मानतो.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.